नमस्कार. असे विद्यार्थी फक्त मराठी शाळेतच घडू शकतात. या चिमुकलीची हुशारी पाहून तुम्हालाही बसेल आश्चर्याचा धक्का. काय आहे चिमुकलीची हुशारी, ती पुढे व्हिडिओमध्ये पहा. त्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. सोशल मीडिया म्हणजे व्हिडिओंचा खजिना. यामध्ये आपल्याला दर दिवशी अनेक प्रकारचे व्हिडिओज पाहायला मिळतात. त्यामध्ये काही व्हिडिओ गमतीचे तर काही धक्कादायक असतात. अलीकडे शाळेतील व्हिडिओसुद्धा आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळतात. त्यामुळे आपल्याला शाळेतील बालपण आठवते. यामध्ये मराठी शाळेतील एका विद्यार्थिनीची अनोखी कला दिसून येईल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ही चिमुकली चक्क दोन्ही हातांनी एकाच वेळी एकाच वेगाने लिहिताना दिसत आहे. विशेष बाब म्हणजे ही चिमुकली दोनही हातांनी अगदी अचूकपणे म्हणत म्हणत न चुकता पाटीवरती लिहित आहे. मराठी शाळेतील ही हुशार विद्यार्थिनी पाहून प्रत्येकजण आश्चर्यचकित होऊन जाईल. सध्या या चिमुकलीचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत असून या चिमुकलीची कला पाहून नेटकरी मात्र आश्चर्यचकित झाले आहेत.
ही बघा, ही चिमुरडी अनन्या दोन्ही हातांनी लिहितीये.
पटापट, हा, वरती बघायचं नाही, संपवून व्हायचं नाही.
1 2 12 3 13 4 14 5 15 6 6 7 8 9 20 20 21 22 32 33 23 24 24 24 25 25 26 37 27 37 28 29 30.
आले का? आता इकडे 51 51 लिही मराठीमध्ये.
अच्छा.
हा, ओके.
म्हणजे ॲट अ टाइम इंग्लिश आणि मराठी.
इंग्लिश, जीकेच्या प्रश्नांची उत्तरं देते. तिच्या भारताच्या संविधानाचे आर्टिकल.